नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण combine ब्रह्मास्त्र combine दोन हजार पंचवीस पन्नास टेस्ट सिरीज पन्नास दिवस, तर याच्यातली आपण ही जी सायन्सची टेस्ट आहे तर त्याचं मागच्या व्हिडिओमध्ये आपण आठ प्रश्न जे आहेत आठ प्रश्नाचं ॲनालिसिस केलेलं होतं आणि या लेक्चरमध्ये आपल्याला पुढचे प्रश्न पाहायचे आहेत. चला, जीवाणूंमधील प्रजननाची सर्वात प्रभावी, हा याच्या आधी मी हे सांगायचे विसरले की ही जी टेस्ट आहे ही टेस्ट प्रजनन आहे, अस्थि आणि चेतासंस्था हे जे घटक आहेत सायन्समधले त्याच्यावरची ही टेस्ट आहे. ओके, सो मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो एकदा बघून घ्या. पुढचा प्रश्न बघा. चला, जीवाणूंमधील प्रजननाची सर्वात प्रभावी पद्धत जी आहे ही कोणती आहे? तर सर्वात प्रभावी पद्धत की ज्याच्यामध्ये एकच तुम्हाला जी जनकपेशी आहे ही जनकपेशी तुम्हाला एकाच जनकपेशीच्या आधारे तुम्हाला याच्यामध्ये विभाजन जे आहे हे विभाजन घडून येणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हे सगळे जे विभाजनाचे प्रकार आहेत तर हे सगळे विभाजनाचे प्रकार कोणकोणत्या प्राण्यांमध्ये होतात, जीवाणूंमध्ये होतात ते आधी आपण समजून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे सगळ्यात पहिल्यांदा पद्धत जी आहे तिचं नाव आहे विभाजन. आता या विभाजनामध्ये दोन विभाजन आहेत, एक आहे साधं विभाजन आणि दुसरं आहे तुमचं द्विविभाजन आणि बहुविभाजन. ठीक आहे, आता हे जे विभाजनाचे तीन, साधं, बहु आणि द्विविभाजन. आता साधं विभाजन म्हणजे काय, तर ह्याचे तीन प्रकार. हे जे साधं विभाजन आहे, जो आपला अमिबा आहे, आपला अमिबा सगळ्यांचा, तर त्या अमिबामध्ये जे विभाजन घडून येतं, जे पुनर्जनन घडून येतं त्याच्यामध्ये किंवा रिप्रोडक्शन त्याच्यामध्ये जे घडून येतं, तर त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण साधं विभाजन असं म्हणतो. ह्याला आपण काय म्हणतो, ह्याला आपण म्हणतो साधं विभाजन. त्यानंतर जे द्विविभाजन आहे हे द्विविभाजन दोन प्रकारे घडून येतं. जे द्विविभाजन आहे हे द्विविभाजन दोन प्रकारे घडतं, एक आहे आडवं आणि दुसरं आहे उभं. तर लक्षात ठेवायचं, उभी युग्लिना, सो युग्लिना जी आहे ही उभी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये द्विविभाजनाचं जे उभं विभाजन आहे हे उभे विभाजन कोणामध्ये होते, युग्लिनामध्ये होते. आणि जी पॅरामेशियम आहे तर ती पॅरामेशियम पडलेली आहे असं लक्षात ठेवा. सो पॅरामेशियम पडलेली आहे, तिचं आडवं द्विविभाजन होणार आहे. आणि या सगळ्यांमध्ये होतंय काय, तर याच्या सगळ्यांमध्ये द्विविभाजनच होत आहे. त्यानंतर आहे पुढचं तिसरं आहे बहुविभाजन, की ज्याच्यामध्ये अमिबा जो आहे हा अमिबा प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्याचा छद्मपात जो आहे हा आतमध्ये घेतो आणि मग त्याच्या ज्या पुटी आहेत त्या पुटींचं अजून पुनर्जनन होतं, सिस्ट त्याच्यामध्ये तयार होतात, त्याला कवच एक तयार होतं आणि त्या पुटी फुटून भरपूर सारे अमिबा आतमध्ये त्याच्यात तयार होत असतात आणि त्यालाच आपण बहुविभाजन असं म्हणतो. हे सगळं आपल्याला एकपेशीय सजीव जे आहे त्या एकपेशीय सजीव म्हणजे एकपेशीय जीवाणूंमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. त्यानंतर पुढचं जे आहे ते आहे कलिकायन. कलिकायन कलिकायन वेगळं आहे लक्षात ठेवा. आणि कलिकायन किण्व, क कलिकायन आणि ते होतं कोणामध्ये, किण्वामध्ये होतं हे लक्षात ठेवा. आणि मुकुलायन जे आहे बडिंग, तर हे मुकुलायन बडिंग जे आहे तर ते हायड्रामध्ये होतं. कोणामध्ये होतं, हायड्रामध्ये. हायड्रा आहे ही अशी, केस असलेली हायड्रा. या हायड्राला इथे एक असा बड येणार आहे छोटासा, तो बड वेगळा होतो आणि तो बाजूला पडतो आणि मग त्याचं आणखीन एक हायड्रा त्याच्यापासून तयार होते. त्यानंतर दुसरा एक प्रकार आहे कलिकायन. आपण कोणामध्ये म्हणालो? कलिकायन आपण म्हणालो किण्वामध्ये. सो लक्षात ठेवा, आपण जे आत्ता बघितलं की विभाजन आहे त्याच्यात साधं विभाजन, बहुविभाजन आणि द्विविभाजन आणि कलिकायन हे जे दोन प्रकार आहेत, मुख्य दोन प्रकार विभाजनाचे, हे एकपेशीय सजीवांमध्ये होतात. कोणामध्ये? एकपेशीय एकपेशीय सजीव जे आहेत या एकपेशीय सजीवांमध्ये होतात. आणि मुकुलायन असेल, खंडीभवन असेल, पुनर्जनन असेल, तर हे जे प्रजननाचे प्रकार आहेत तर हे बहुपेशीय सजीवांमध्ये होतात. सो एकपेशीय सजीवांचे आता बघितले आपण दोन होते. आता जर बहुपेशीयचा विचार केला, किण्व काय होतं ते कलिकायन आणि विभाजन. हा, सो हे जे बहु पेशीय सजीव आहेत किंवा बहुपेशीय जीवाणू आहेत याच्यामध्ये तीन आहेत. एक तो तुमचं हे मुकुलायन आहे इथे दिलेलं, पुनर्जीवन आहे, पुनर्जनन म्हणा त्याला, आणि दुसरं आहे तुमचं खंडीभवन. काय आहे? खंडीभवन. आता जी स्पायरोगायरा आहे, ही जी अशी स्पायरोगायरा असते की नाही, ह्या स्पायरोगायराचे असे खंड पडतात आणि कुठूनही ती वाढू शकते, तर ते खंडीभवन आहे. तर ते खंडीभवन कोणामध्ये होतं? ते खंडीभवन ज्याला आपण फ्रॅगमेंटेशन म्हणतो ते स्पायरोगायरामध्ये होतं. त्यानंतर ज्याला आपण मुकुलायन म्हणालो तर ते हायड्रामध्ये होतं. आणि पुनर्जनन जे आहे हे प फॉर पुनर्जनन, प्ल प फॉर प्लॅनेरिया जे आहे या प्लॅनेरियामध्ये होत असतं. ओके, क्लिअर झालं सगळं? आता काय विचारलेलं होतं, सर्वात प्रभावी पद्धत कोणती आणि सगळ्यात सोपी पद्धत आहे की त्याच्यामध्ये काहीच तुम्हाला गुंतागुंत नाही आहे अशी पद्धत कोणती आहे? बायनरी फिजन आहे किंवा द्विविभाजन आहे. आणि त्याच्यातलं उभं आडवं तुम्हाला मी सगळं सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, स्पायरोगायराचं प्रजनन खालीलपैकी कोणत्या पद्धतीने होतं? शाकीय म्हणजे काय? जे मुकुलायन आहे त्याला शाकीय पद्धत असं म्हटलेलं आहे. लैंगिक म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे त्याला म्हटलेलं आहे. स्पायरोगायरा आत्ताच बघितलं की स्पायरोगायरा जे आहे तिचे खंड पडतात, जिला आपण खंडीभवन असं म्हणतो, ज्याला इंग्लिशमध्ये आपण फ्रॅगमेंटेशन असं म्हणतो. तर हे खंडीभवन किंवा फ्रॅगमेंटेशन जे आहे हे स्पायरोगायरामध्ये पाहायला मिळतं. म्हणजे शाकीय पण नाही आहे आणि लैंगिक सुद्धा नाही आहे. ऑप्शन क्रमांक चार त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, हे ज्या टेस्टीज आहेत या अंडकोशामध्ये कधी उतरतात किंवा एखाद्या जे बाळ आहे, तर जे बाळ आहे, जे बाळ आईच्या गर्भामध्ये तयार होत आहे, तर त्या गर्भामध्ये बाळ तयार होत असताना, कारण आयोगाने हा प्रश्न विचारलाय म्हणून आपण तिथपर्यंत जात आहोत. सो हे जे टेस्टीज आहेत तर ते कोणत्या किंवा कोणत्या वेळी आपल्या गर्भामध्ये, मातेच्या आईच्या गर्भामध्ये तयार होत असतात, तर जवळजवळ आठवं प्रेग्नेन्सीचा जो आठवा आठवडा असतो, या आठव्या आठवड्याच्या नंतर किंवा आठव्या आठवड्याच्या वेळी हे जे टेस्टीज आहेत तर ते इनिशियली फॉर्म व्हायला तयार होतात. आता याची जी माहिती आहे किंवा ते कोणत्या जीनमधून किंवा कोणत्या क्रोमोझोमच्या आधारे तयार होणार आहेत, तुम्हाला माहिती असेल की पुरुष जो एक आहे, मेल आहे, त्याच्यामध्ये एक्स आणि वाय असे दोन क्रोमोझोम आहेत आणि फिमेल जी आहे या फिमेलमध्ये एक्स आणि एक्स असे दोन क्रोमोझोम असतात, तुम्हाला माहिती आहे. सो पस्तीसवी जोडी आणि मग छत्तीसावी जोडी ना, बरोबर का चुकीचे सांगा. तेहतीस जोड्या, चौतीस जोड्या, पस्तीस जोड्या की छत्तीस जोड्या, क्रोमोझोमच्या किती जोड्या असतात मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सगळ्यांनी सांगाल. सो हे सगळे क्रोमोझोम आहेत, हे सेम आहेत. आणि हा जो आहे क्रोमोझोम शेवटचा त्याला सेक्स क्रोमोझोम असं म्हटलं जातं, जो की स्त्रियांमध्ये एक्स असणार आहे, पुरुषांमध्ये वाय असणार आहे. दहावीच्या सायन्समध्ये आपण वाचलं हे सगळं. सो जेव्हा एक्स आणि वाय एकत्र येतात तेव्हा जे बाळ जन्माला येणार आहे तर तो मुलगा असेल, आणि जेव्हा एक्स आणि याच्यातला एक्स, पुरुषामधला एक्स किंवा वडिलांमधला एक्स आणि आईकडचा एक्स असे जेव्हा दोन एक्स एक्स एकत्र येतात तेव्हा बाळ जे आहे जन्माला येणारं ती मुलगी असते. सो एक्स एक्स आणि एक्स वाय, तर हे कोणावर ठरत असतं तर हे संपूर्णपणे वडिलांचे क्रोमोझोम जे आहेत त्या वडिलांच्या क्रोमोझोमवरती या गोष्टी सगळ्या ठरत असतात. आणि या वाय क्रोमोझोमवरचा एक क्रोमोझोम आहे एस आर वाय जीन आहे त्याच्यातला. कधी आयोगाने जर तितक्या लेवलला जाऊन म्हणजे तितक्या कठीण याचा जर प्रश्न विचारला तर ते आपल्याला माहिती पाहिजे. एस आर वाय नावाचा जीन असतो जो की वाय क्रोमोझोमवरती असतो आणि या क्रोमोझोम मुळे ज्या टेस्टीज आहेत या आठव्या आठवड्यामध्ये गर्भामध्ये बाळ असताना तयार व्हायला लागतात. ओके, सो इथपर्यंत कळालं. आणि जवळजवळ तेहतीस चौतीसाव्या आठवड्यामध्ये म्हणजे जेव्हा साधारणतः जन्माची वेळ जेव्हा येते चौतीस आठवड्याच्या नंतर त्यावेळेस जन्माच्या वेळेस ते अंडकोशामध्ये उतरतात. ओके, पुढचं आहे द्विविभाजनासाठी अमिबाला किती पेशी जनक पेशींची आवश्यकता असते. अमिबा बिचारा काय आहे रे, अमिबा बिचारा एकटा आहे, सो त्यामुळे त्याला एकाच जनक पेशीची आवश्यकता असणार आहे, बरोबर. आणि अमिबामध्ये साधं विभाजन पण आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये काय आहे, काय बहुविभाजन सुद्धा आहे. पुढचं, खालीलपैकी डॅश डॅश कृत्रिम प्रक्रियेमध्ये अलैंगिक प्रजननाद्वारे योग्य खोड आणि आवश्यक मुळांद्वारे प्रजनन केलं जातं. सो बडिंग आत्ता आपण मगाशी बघितलेली आहे. बडिंग म्हणजे काय होती तर मुकुलायन जे आहे हायड्रा, तर त्याच्यामध्ये जे होणारं प्रजनन आहे त्याला आपण बडिंग म्हणत आहोत. त्यानंतर कटिंग आहे. कटिंग तुम्हाला माहिती आहे, असं क्रॉस पद्धतीने कटिंग केलं जातं झाडांचं, नर्सरीमध्ये वगैरे तुम्ही बघितलं असेल तर. आणि ते जे आहे ते असं लावलं जातं खाली क्रॉस, ते जे खोड आहे ते मूळ खोड आहे ते कापून लावलं जातं. आणि ग्राफ्टिंग म्हणजे काय असतं तर एखादा हा जो खोड असतं की नाही तर त्याच्यावरती एक असा वेगळी फांदी जी आहे ही वेगळी फांदी इथे बांधली जात असते, त्याला ग्राफ्टिंग म्हटलं जात असतं. ओके, सो कृत्रिम पद्धत आहे ज्याच्यामध्ये अलैंगिक प्रजननाद्वारे खोड आणि आवश्यक मुळांद्वारे, इथे आता खोडांद्वारे मी दाखवले तुम्हाला कारण हे बघितलेलं आहे मी, सो ते जे प्रजनन आहे ते केलं जातं. पुढचं आहे पिट्युटरी ग्लँड, तिच्या अँटेरियर भागातून किती प्रकारची संप्रेरकं आहेत ही स्रवते, मुख्यतः किती प्रकारची संप्रेरकं स्रवते, तर आपण सगळी त्याची नावं बघूया. तर ती किती आहेत टोटल, तर ती टोटल आहेत पाच प्रकारची संप्रेरकं आहेत जी की पिट्युटरी ग्लँड आहे तिच्या अँटेरियर भागामधून म्हणजे तिच्या पुढच्या भागामधून, ज्याला आपण काय म्हणतो हायपोफायसिस असं म्हणतो, त्याला काय म्हणतो न्यूरोहायपोफायसिस, आणि दुसरा कुठला आहे ॲडिनोहायपोफायसिस, बरोबर.
की ॲडिनोहायपोफायसिस आणि न्यूरोहायपोफायसिस, बरोबर आहे. ॲडिनोहायपोफायसिस म्हणजे काय, पिट्युटरी ग्लँडचा पुढचा भाग आहे जो की मुख्य भाग आहे, ज्याच्यामधून भरपूर सारी संप्रेरक स्रवणार आहेत. आता यांची माहिती, यांची नावं बघूया फक्त आपल्याला. सगळ्यात पहिला आहे ग्रोथ हार्मोन, जो की जिग्नॅटिझम असेल, त्यानंतर ड्वार्फिझम असेल, ॲक्रोमेगली असेल, तर हे सगळे आजार जे आहेत, आणि सिमॉन्स असेल, तर हे सगळे आजार जे आहेत तर ते हे सगळे आजार हा जो ग्रोथ हार्मोन आहे या ग्रोथ हार्मोनच्या कमी किंवा जास्त प्रमाणामुळे प्रौढांमध्ये आणि लहान बाळांमध्ये आपल्याला दिसून येतात. हा जो जी एच आहे त्यालाच सोमॅटोट्रॉपिक हार्मोन म्हणजे एस टी एच असं सुद्धा म्हटलं जातं. आयोगाने एस टी एच ऑप्शनमध्ये दिलेलं आहे की खालीलपैकी कोणतं पिट्युटरी ग्लँडचा हार्मोन नाही, त्याच्यामध्ये आयोगाने ग्रोथ हार्मोन न देता सोमॅटोट्रॉपिक हार्मोन असं ऑप्शन दिलेलं होतं. सो लक्षात ठेवा, growth hormone is equals to somatotropic hormone आहे, ज्याला की आपण ग्रोथ हार्मोन म्हणजे आपली उंची वाढण्यासाठी कारणीभूत असणारं हार्मोन ते आहे. आता याची जर प्रमाण जास्त झालं तर ॲक्रोमेगली जो नावाचा आजार आहे तो होतो. प्रमाण याचं कमी झालं म्हणजे पुरुषा प्रौढांमध्ये तर सिमॉन्स नावाचा आजार होतो. जर लहान बाळांमध्ये याचं प्रमाण कमी झालं तर ड्वार्फिझम होतो, आणि जर मुलांमध्ये प्रमाण जास्त झालं तर जिग्नॅटिझम नावाचा आजार होतो. ओके, सो हा आहे त्याचा पहिला मेन हार्मोन ज्याचं नाव आहे ग्रोथ हार्मोन. याचा दुसरा हार्मोन आहे थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन, जो की आहे T C H T S H. तर हा जो थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन आहे हा थायरॉक्झिन जो असेल तर त्या थायरॉक्झिनवरती किंवा थायरॉइड ग्लँड आहे या थायरॉइड ग्लँडवरती नियंत्रण ठेवण्याचं काम करतो. थायरॉक्झिन जे आहे त्याला उत्तेजित करण्याचं काम करतो कोण, तर हा जो T C H T S H T C H लक्षात येते, टी एस एच जो हार्मोन आहे तो. त्यानंतर तिसरा हार्मोन आहे त्याचा ए सी टी एच, जो की ॲड्रिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन आहे, जो की जे आपल्या ॲड्रिनल ग्लँड आहे त्या ॲड्रिनल ग्लँड ज्या की किडनीवरती आहेत, दोन ग्लँड माहिती आहे तुम्हाला, सो त्याला कंट्रोल करण्याचं काम जो आहे हा A C T H hormone आहे तो करतो. त्यानंतर त्याचा पुढचा एक हार्मोन जो आहे तो आहे प्रोलॅक्टिन, हा प्रोलॅक्टिन आहे. आणि पाचवा त्याचा हार्मोन आहे गोनॅडोट्रॉपिक हार्मोन, आणि हा जो गोनॅडोट्रॉपिक हार्मोन आहे याचे दोन उपहार्मोन्स आहेत, उपसंप्रेरक आहेत, एक आहे तुमचा एफ एस एच आणि दुसरा आहे तुमचा एल एच. सो हा एल एच जो आहे याला ल्युटिनायझिंग हार्मोन असं म्हटलं जातं. ज्यावेळेस मासिक पाळी ज्यावेळेस संपूर्ण सायकल तिची चालू असते त्यावेळेस ओव्हुलेशन जेव्हा होतं तर त्या ओव्हुलेशनमधून जे काही ग्रॅफियन फॉलिकल तयार झालेलं आहे या ग्रॅफियन फॉलिकलला किंवा त्यात ती जी उत्तेजना देण्यासाठी म्हणून अंडमोचनाच्या वेळेस किंवा ओव्हुलेशनच्या वेळेस मदत करतो हा एल एच हार्मोन जो आहे तो. आणि हे जे फॉलिकल तयार होणार आहे सुरुवातीला जी ग्रॅफियन फॉलिकल तयार होणार आहे तिच्यासाठी महत्त्वाचा हार्मोन कोणता आहे, एफ एस एच. हे दोन्ही हार्मोन जे आहेत ह्या गोनॅडोट्रॉपिक हार्मोनचे दोन उपसंप्रेरक आहेत. त्यानंतर प्रोलॅक्टिन आहे जे की स्तनग्रंथींची वाढ करणार आहे, दूध निर्माण करण्याला मदत करणार आहे. ए सी टी एच आहे जो की ॲड्रिनल ग्लँडवर कंट्रोल करणार आहे. टी एस एच आहे जो की थायरॉइड स्टिम्युले थायरॉइडवरती कंट्रोल करणार आहे आणि पहिला बघितलेला ग्रोथ हार्मोन, असे त्याचे पाच महत्त्वाचे हार्मोन्स आहेत. अजून एक आहे हार्मोन आहे त्याचा मेलॅनोट्रॉपिक हार्मोन आहे त्याचा. तर हा जो मेलॅनोट्रॉपिक हार्मोन आहे ते सहा जर उत्तर असतं, ऑप्शन असतं तर सहा ऑप्शन आपण केलं असतं. मेलॅनोट्रॉपिक हार्मोन जो आहे तर तो मेलॅनोट्रॉपिक हार्मोन काय करतो, फाय ऑर सिक्स असं देते मी. सो मेलॅनोट्रॉपिक हार्मोन जो आहे आपल्या शरीराचा रंग असेल किंवा आपल्या केसांचा रंग आहे, काळा रंग, भुरा रंग, राखाडी रंग, तर हा सगळं ठरवण्याचं काम जो आहे हा एम टी एच जो आहे मेलॅनोट्रॉपिक हार्मोन तो करतो. पुढचा आहे मेलॅनोट्रॉपिक हार्मोन पिट्युटरी ग्लँडच्या कोणत्या भागामधून स्रवतो? आत्ताच आपण बघितलं की अँटेरियर भाग एक आहे आणि पोस्टेरियर भाग जो आहे, जो अँटेरियर भाग आहे त्याला आपण ॲडिनो हायपोफायसिस असं म्हणतो, जो की पुढचा भाग आहे, आणि पोस्टेरियर भाग जो आहे त्याला आपण न्यूरो हायपोफायसिस असं म्हणतो. सो अँटेरियर भागामधून हा जो मेलॅनोट्रॉपिक हार्मोन आहे तो तो सिक्रेट होणार आहे. मग जो पोस्टेरियर भाग आहे ज्याच्यामधून ज्याला आपण न्यूरो हायपोफायसिस म्हणतो, तर त्या भागातून तीन प्रकारची संप्रेरक आहेत जी स्रवतात. ज्याचा पहिला आहे ऑक्सिटोसिन, दुसरा आहे तुमचा कोहेरिन आहे आणि तिसरा आहे तुमचा कोणता एडीएच हार्मोन. याच्यामधला जो एडीएच आहे जो की आपल्या शरीरामध्ये अँटीडायुरेटिक हार्मोन सुद्धा आपण त्याला म्हणतो, त्याला आपण वॅसोप्रेसिन सुद्धा म्हणतो. आयोगाने सगळ्यावर या प्रश्न विचारलेत. तुम्हाला असं वाटत असेल की एवढं सगळं एवढं सगळं, तर एवढ्या सगळ्यावर आयोगाने प्रश्न विचारून झालेले आहेत आणि त्यामुळे हे सगळं असं आपलं तोंडपाठच असायला पाहिजे. सो पहिला आता बघितला आपण एडीएच हार्मोन आहे जो की पोस्टेरियर भागामधून येणार आहे, त्यानंतर दुसरा आहे त्याच्यामधला कोहेरिन आणि तिसरा आहे त्याच्यामधला ऑक्सिटोसिन, ज्याला की आपण बर्थ हार्मोन असं सुद्धा म्हणतो. जेव्हा नॅचरल डिलिव्हरी होत असते त्यावेळेस स्नायूंचा आकुंचन मोठ्या प्रमाणात घडवून आणण्यासाठी हा ऑक्सिटोसिन काम करतो. कोहेरिन आहे जो की आतडे जे आहेत आपल्या शरीरामधले, त्या आतड्यांच्या ठिकाणी हा जो कोहेरिन आहे तो लहान आतड्यांमध्ये त्या भागाचं एकत्रित आकुंचन घडवून आणण्यासाठी मदत करतो. आणि A D H which is very very important hormone आहे एडीएच, जो की ज्याला आपण अँटीडायुरेटिक हार्मोन म्हणतो, जो शरीरामध्ये जास्तीत जास्त पाणी शोषून घेण्याचं काम करतो, जो की किडनीचा जो डीसीटीवाला भाग आहे, जो की आता मूत्राशयाच्या ज्या नलिका आहे तिथे जो मधला भाग आहे किडनीचा, नेफ्रॉनचा शेवटचा भाग, किडनी नको म्हणूया नेफ्रॉन म्हणून, नेफ्रॉनचा जो शेवटचा भाग आहे त्या शेवटच्या भागामध्ये हा जो एडीएच हार्मोन आहे तो मोठ्या प्रमाणावर काम करत असतो. ओके, पुढचं ग्रोथ हार्मोन्सचे प्रमाण प्रौढांमध्ये जास्त झाल्यास काय कोणता आजार होतो? तर आताच मी मगाशी सांगितलं तुम्हाला, ग्रोथ हार्मोन म्हणजे जी एच आहे किंवा मग तो काय म्हणालो सोमॅटोट्रॉपिक हार्मोन एस टी एच आहे. तर तो ॲक्रोमेगली नावाचा जो आजार आहे, हा ॲक्रोमेगली जो आहे जर प्रौढांमध्ये ग्रोथ हार्मोनचं प्रमाण जास्त झालं तर ॲक्रोमेगली नावाचा आजार होतो, कमी झालं तर काय होतो सिमॉन्स होतो. आणि इकडे मुलांमध्ये जास्त झालं तर जिग्नॅटिझम आहे, कमी झालं तर ड्वार्फिझम आहे. आणि हे चारहीच्या चारही आजार या ग्रोथ हार्मोनच्या रिलेटेडच आहेत. पुढचा आहे किडनीत जास्तीत जास्त पाणी शोषून घेण्यासाठी कोणता हार्मोन काम करतो? आत्ताच बघितलं आपण, तर तो हार्मोन आहे एडीएच, ज्याला आपण अँटीडायुरेटिक हार्मोन असं म्हणत आहोत. कोहेरिन बघितला, ऑक्सिटोसिन बघितला, एसीटीएच बघितला. थायरॉक्झिनच्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता आजार होतो? तर थायरॉक्झिन आहे, ही जर थायरॉक्झिनची जर कमतरता झाली आपल्या शरीरामध्ये तर आपल्याला मिक्झिडेमा आहे का? आहे. मिक्झिडिमा जो आहे हा थायरॉक्झिनची कमतरता झाली तर आपल्या शरीरामध्ये प्रौढांमध्ये निर्माण होणारा आजार आहे. कुठला? मिक्झिडिमा. हा जो मिक्झिडिमा आजार आहे याला गर्ल्स रोग असं सुद्धा म्हटलं जातं. गर्ल्स नाही आहे, मुली नाही, गर्ल्स रोग आहे. सो गर्ल्स रोग असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. त्यानंतर थायरॉक्झिनचं प्रमाण जर जास्त झालं की नाही तर थायरोटॉक्झिकोसिस होतो, जर प्रमाण जास्त झालं तर. आता हा आजार कसा दिसतो तुम्हाला सांगते मी. काही लोकांचे याच्यामध्ये मी एक बघितलं पेशंट, त्यामुळे मला माहिती आहे की डोळे जे आहेत की नाही, हे डोळे डोळ्यांच्या मागे अशी चरबी जमा झालेली दिसते आणि डोळे असे बुबुळ असे थोडे बाहेर आल्यासारखे दिसतात बघा, ज्याला की थायरोटॉक्झिकोसिस असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये थायरॉक्झिनचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये जास्त झालेलं आहे. आणखीन त्याला दुसरं काय म्हटलं जातं, त्याला ग्रेव्स डिसीज असं सुद्धा म्हटलं जातं. ग्रेव्ज हा गर्ल्स आहे आणि हा ग्रेव्स डिसीज आहे. ठीक आहे, तर एवढं लक्षात ठेवायचं आहे. एक्झोप्थॅलमस म्हणजे तेच की डोळे जे आहेत की नाही ते डोळे बाहेर येतात. थायरोटॉक्झिस म्हणजेच एक्झोप्थॅलमस सुद्धा आहे, ग्रेव्स डिसीज म्हणजे तेच आहे. पुढचं आहे पॅराथायरॉइड ग्रंथी खालीलपैकी कशाचं शोषण करतात? तर ज्या पॅराथायरॉइड ग्रंथी आहेत या शरीरामध्ये आहेत कुठे, तर आपला जो थायरॉइड ग्लँड आहे या थायरॉइड ग्लँडच्या बाजूला प्रत्येक भागामध्ये अशा दोन ज्या आहेत अशा ह्या थायरॉइड, हा थायरॉइड ग्लँड आहे याच्यावर अशा ह्या चार ज्या पॅराथायरॉइड थायरॉइड ग्लँड आहेत तर त्या असतात त्याच्यामध्ये. आणि ह्या आपल्या शरीरामधलं जे कॅल्शियम आहे, इथे ऑप्शन क्रमांक तीन, या कॅल्शियमचं शोषण करून आणण्याचं काम करत असतात. आणि जर आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्याला हृदयाचे स्नायू जे आहेत त्या हृदयांच्या स्नायूंना सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि आकुंचन जास्त पद्धतीने झालं तर आपलं हृदय सुद्धा बंद पडू शकतं. म्हणजे आपल्या शरीरात काहीच जास्त किंवा काहीच कमी असं चालत नाही, तर सगळं बरोबर लागतं प्रमाण. सो त्यामुळे बॅलन्स खूप जास्त महत्त्वाचा आहे. ॲड्रिनल ग्लँडच्या कॉर्टेक्स भागातून किती संप्रेरक स्रवली जातात? तर ॲड्रिनल ग्लँड जो आहे ह्याच्या ॲड्रिनल ग्लँडचे दोन भाग आहेत. या ॲड्रिनल आता सगळ्यात महत्त्वाचं मी दाखवते तुम्हाला, ही आहे किडनी, हां हा आहे तुमचा ॲड्रिनल ग्लँड. या ॲड्रिनल ग्लँडचे दोन भाग आहेत, एक आहे तुमचा कॉर्टेक्स आणि दुसरा आहे तुमचा आतला भाग आहे मेडुला. हां, कॉर्टेक्स कुठे झालं गायब? कॉर्टेक्स, एक मिनिट, हे जे वरती दिसतंय ना त्रिकोणी, तेवढाच अभ्यास करायचा आहे आपल्याला. थांबा, हे त्रिकोणी हे ॲड्रिनल ग्लँड आहे, याचं बाहेरचा भाग आहे कॉर्टेक्स. आता हा जो कॉर्टेक्स आहे या कॉर्टेक्स भागातून तीन संप्रेरक आहेत, मेडुसामधून मेडुलामधून दोन आहेत. सो कॉर्टेक्समधून तीन संप्रेरक आहेत, ही तीन संप्रेरक स्रवतात. याच्यातला पहिला आहे तुमचा मिनर मिनरलो कॉर्टिकॉइड. हा जो मिनरलो कॉर्टिकॉइड आहे तर तो ॲड्रिनल ग्लँडमध्ये असलेले सोडियमचे क्षार जे आहेत या सोडियमच्या क्षारांवर नियंत्रण ठेवण्याचं काम जो आहे हा कोण करतो, मिनरलो कॉर्टिकॉइड जो आहे हा मिनरलो कॉर्टिकॉइड करतो, बरोबर. त्यानंतर सोडियमचं प्रमाण जास्त कमी झालं तर आपला रक्तदाब आहे, हा रक्तदाब म्हणजे बीपी जो आपल्या शरीरातला आहे ना तर तो याच्यावरती आहे, त्यामुळे तो अतिशय महत्त्वाचा आहे.
एकच मिनिट आपण थांबूया. नाही, अचानक कम्प्युटरमधून आवाज येत होता, सो मला वाटलं की बंद करावी लागेल सिस्टीम, पण it's okay. चला स्टार्ट करूया आपण. सो कॉर्टेक्स जो भाग आहे याच्यामधून तीन प्रकारची संप्रेरक स्रवणार आहेत. एक आहे तुमचा मिनरलोकॉर्टिकॉइड, दुसरा आहे तुमचा ग्लुकोकॉर्टिकॉइड आणि तिसरा आहे तुमचा सेक्स कॉर्टिकॉइड. ओके, सो असे तीन हार्मोन जे आहेत ते तीन प्रकारचे हार्मोन स्रवले जातात. याच्यातला मिनरलोकॉर्टिकॉइड आपण बघितला की सोडियम क्षार जो आहे या सोडियम क्षारावर संपूर्णपणे नियंत्रण ठेवण्याचं काम जो आहे हा तुमचा, तुम्हाला दिसत नाही का, हा मिनरलोकॉर्टिकॉइड जो आहे हा करणार आहे. त्यानंतर जो ग्लुकोकॉर्टिकॉइड आहे हा आपत्कालीन परिस्थितीमध्ये याचा उपयोग जो आहे ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करण्यासाठी होतो. शरीरामध्ये दाह कमी करण्यासाठी, आपल्या शरीरातली प्रतिकार क्षमता खालवण्यासाठी, म्हणजे दाह कमी करतात, अँटी इन्फ्लेमेटरी असं त्याचं काम आहे. जर या ग्लुकोकॉर्टिकॉइडचं प्रमाण जास्त झालं तर कशिंग सिंड्रोम आहे आणि हा कशिंग सिंड्रोम आपल्याला होत असतो. किंवा याचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्या लघवीमध्ये युरिया जी आहे या युरियाचं प्रमाण आपल्याला दिसून येतं. त्यानंतर तिसरा जो आपण बघितला सेक्स कॉर्टिकॉइड, त्याच्यामध्ये दोन हार्मोन असतात, एक आहे तुमचा अँड्रोजन आणि दुसरा आहे तुमचा इस्ट्रोजन. ठीक आहे, सो अँड्रो अँड्रोजन एक हार्मोन आहे आणि दुसरा तुमचा इस्ट्रोजन जो हार्मोन आहे, तर हे अँड्रोजन हार्मोनचं स्त्रियांमध्ये प्रमाण आलं तर त्याच्यामध्ये पुरुषांचे गुणधर्म जे आहे ते दिसून येतात आणि इस्ट्रोजनचं प्रमाण जर पुरुषांमध्ये वाढलं तर पुरुषांमध्ये स्त्रियांचे काही गुणधर्म जे आहे ते दिसायला लागतात. सो अशा पद्धतीने हे तीन हार्मोन महत्त्वाचे जे आहेत हे या ॲड्रिनल ग्लँडच्या कॉर्टेक्स भागामधून स्रवले जातात. त्यानंतर त्याचा जो आतला भाग आहे त्याचं नाव आहे मेडुला आणि हा जो आतला भाग आहे त्याच्यामधून इपिनेफ्रिन आणि नॉर इपिनेफ्रिन नावाचे दोन हार्मोन जे आहे ते दोन हार्मोन याच्यामधून सिक्रेट होतात. ओके, सो एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि ॲड्रिनलिन जो आहे तर त्याला ॲड्रिनलिन जो आहे ॲड्रिनलिन आणि नॉर ॲड्रिनलिन, मी तुम्हाला इपिनेफ्रिन आणि नॉर इपिनेफ्रिन म्हणाले, त्याचीच ती नावं आहेत ॲड्रिनलिन आणि नॉर ॲड्रिनलिन. तर आयोगाने ह्याच्यावर प्रश्न विचारलाय, ॲड्रिनलिन जो आहे त्याला काय म्हटलं जातं तर त्याला आपातकालीन हार्मोन किंवा फिअर अँड फ्लाईट हार्मोन आणि आणीबाणीच्या काळातला हार्मोन असं या सगळी नावं त्याचीच आहेत. Adrenaline, nor adrenaline, epinephrine, nor epinephrine, अजून काय म्हणालो आपण फिअर अँड फ्लाईट हार्मोन, आपत्कालीन हार्मोन, ही सगळी नावं, इमर्जन्सी हार्मोन, ही सगळी त्याचीच नावं आहेत जी की त्या मेडुला भागामधून स्रवली जातात. सो मेडुलामधून दोन आहेत आणि कॉर्टेक्समधून तीन आहेत. ॲड्रिनल ग्लँडच्या मेडुला भागातून किती संप्रेरकं स्रवली जातात आताच बघितलं आपण, दोन आहेत. अल्डोस्टेरॉन हा हार्मोन खालीलपैकी कोण स्रवतं तर ॲड्रिनल कॉर्टेक्स जो आहे हा ॲड्रिनल कॉर्टेक्स आता आपण बघितलं की जो अल्डोस्टेरॉन नावाचा जो हार्मोन आहे तर तो अल्डोस्टेरॉन स्रवण्याचं काम कोणाचं आहे या तुमच्या ॲड्रिनल कॉर्टेक्सचं आहे, कारण कॉर्टेक्समधूनच अल्डोस्टेरॉन जो आहे ज्याला आपण मिनरलोकॉर्टिकॉइड म्हणालो मगाशी, तो हार्मोन कुठला आहे ॲड्री अल्डोस्टेरॉन वेगळा, हां, ॲड्रिनल ग्लँडचं नाव आहे. इपिनेफ्रिन, नॉर इपिनेफ्रिन, ॲड्रिनलिन तो वेगळा हार्मोन आहे, तो मेडुलामधून येतो. ठीक आहे, सो हे सगळं नीट लक्षात ठेवायचं आहे. सारख्या जातीतील सजीव एकमेकांशी संवाद साधण्यासाठी काय आहे, फेरोमोन्स नावाचा जो हार्मोन आहे त्याचा वापर करतात. सायटोकायनिन आपल्याला माहिती आहे, पेशींचं विभाजन घडून आणण्यासाठी वनस्पतींमध्ये हा जो सायटोकायनिन आहे, सायटोकाइन म्हणा सायटोकायनिन म्हणा, तर हा हार्मोन आहे हा काम करत असतो, हा वनस्पतींचा हार्मोन आहे. हिस्टामाइन सूज आली तर त्या ठिकाणी, आणि हिपॅरिन जो आहे, हिपॅरिन आणि हिस्टामाइन सूज आली तर त्या ठिकाणी ते दोघं जण काम करत असतात. आणखीन काय, रक्त पातळ करतात को हिपॅरिन, सांगा मला. मानवामध्ये त्वचेच्या रंगावर कोणते संप्रेरक आहे जे नियंत्रण ठेवणार आहे, तर तो कुठला आहे, एम टी एच हार्मोन आहे. आणि काही प्रमाणामध्ये लक्षात ठेवा ए सी टी एच पण ते काम करतो. हा ॲड्रिनो कॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन जो ए सी टी एच तो सुद्धा माणसाच्या रंगावर नियंत्रण ठेवण्याचं थोडंसं काम करतो, पण मुख्यतः एम टी एच आहे मेलॅनोट्रॉपिक हार्मोन, तो ते काम करतो. ऑप्शन क्रमांक चार. खालीलपैकी कोणत्या भागाला छोटा मेंदू असं म्हटलं जातं? तर छोटा मेंदू म्हणजे कोण आहे रे, तर छोटा मेंदू म्हणजे सेरिबेलम जो आहे, या सेरिबेलमला आपण छोटा मेंदू असं म्हणतो. कोणाला, तर सेरिबेलमला आपण छोटा मेंदू असं म्हणतो. सेरिब्रम जो आहे, या सेरिब्रम म्हणजे पुढचा भाग आहे शरीरातला, सगळ्यात मेंदूचा लार्जेस्ट पार्ट जो आहे, या largest part of the brain कोणता आहे, सेरिब्रम आहे. हां, सेरिब्रम आहे. आणि छोट्या मेंदूला आपण सेरिबेलम असं म्हणतो. त्यानंतर मेडुला ऑब्लांगाटा काय आहे, तर आपल्या मेंदूपासून जो खालचा पुच्छ जे तयार होणार आहे, जी एक पेशी, एकच मिनिट हम्म ठीक आहे, चला दिसलं नाही दिसलं, तर ती जी शरीरामधला तो जो भाग आहे जो मेंदूपासून पुढे शरीरामध्ये आपल्या पाठीच्या मणक्यामध्ये जाणार आहे, तिथला जो भाग आहे त्याला आपण मेडुला ऑब्लांगेटा असं म्हणतो. याच्यात तुम्हाला सेरिब्रम आणि सेरिबेलम आणि मेडुला ऑब्लांगेटा जो आहे याचे जे काय म्हणतो त्याला आपण, याचे जे उपयोग आहेत याचे उपयोग पाठांतरच करायचे आहेत, ते अतिशय महत्त्वाचे आहेत. ओके, आता याच्यामध्ये जो छोटा मेंदू आहे हा छोटा मेंदू आपल्या शरीरामध्ये भरपूर साऱ्या क्रिया ज्या आहेत त्या भरपूर साऱ्या क्रिया कंट्रोल करण्याचं काम करत असतो. कोण, तर हा जो छोटा मेंदू आहे तो. ओके, त्यामुळे हे सगळं लक्षातच ठेवायचं आहे. आपल्या शरीरामधला श्वासोच्छवासाचा दर असेल, हार्टबीट असतील, तर ह्या मेडुला ऑब्लांगेटा जो आहे या मेडुला ऑब्लांगेटाद्वारे त्या कंट्रोल केल्या जातात. ठीक आहे, सो इतका सगळा भाग आपल्याला पाठांतरच करायचा आहे. सो अशा पद्धतीने ही जी टेस्ट होती ही टेस्ट इथे संपलेली आहे, जे आपण बघत आहोत. सो त्याच्यातली ही एक सायन्सची टेस्ट होती. ठीक आहे, थांबूया आपण इथे. याच्याबद्दलची माहिती आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती चेकआउट करा.